गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो, डेलॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो वाजले जवळपास 10:45 झालेले आहेत. आज आहे Anviचा रिझल्ट. ॲक्च्युली प्ले ग्रुपचा कन्सिडर नाही होत समोरच्या क्लासेससाठी, पण ती नर्सरीच्या स्टुडंटसोबत बसत होती आतापर्यंत, त्यामुळे तिचं पण रिझल्ट देतो म्हणाले मॅम. सो म्हटलं जाऊन येते, बघू काय आहे ते. आमचं पण म्हणजे माझं पण पहिलं एक्सपिरियन्स आहे. अजय तर हॉस्पिटलला निघून गेला आणि चला जाऊन येते. अन्वी तयार आहे. ॲज युजल तिने बॅग पकडल्या. विदाऊट बॅग कधी स्कूलला जाणार नाही. कितीही जरी टीचरने मेसेज केलेला असेल की विदाऊट बॅग पाठवा, विदाऊट बॅग पाठवा, पण Anviची बॅग कधीही सुटत नाही. सो तिने बॅग घेतली आहे, बॉटल दिली तिला एक भरून आणि चला बघू आता काय आहे. खेळायला नाही, स्कूलला जायचं आहे. कचरा गेला नाही याय.
हॅलो कर युवांना, तुझं फ्रेंड आहे ना?
गुड मॉर्निंग.
चला बाय करून द्या मॅमला, बाय करून द्या. चला बस बेटा, बस.
हो हो.
Bye Yuvan. Bye. Bye. Anvi, ममाला पेन गुड गर्ल. तुझं फ्रॉक पण छान आहे, ड्रेस सुंदर वाटतो तुझी. छान.
अन्वी यायचं आहे स्कूलला उद्यापासून? नाही,
घेऊन जाऊ शकतो तुम्ही पेपर्स.
हे तिनेच केलं आहे का?
हां, हाताने ॲक्च्युली त्यांना हाताने, त्यांना स्वतः नसतं आयडेंटिफाय नाही करू शकत, पण हात पकडून त्यांना लिहावं लागतं.
हां हां हां.
करून घेतो आम्ही जबरदस्ती थोडं.
हे तसं प्रॅक्टिस घेतलं होतं मी तिला घरी, ज्या दिवशी पेपर होता त्या आदल्या दिवशी.
हां हां हां. आणि त्यांना कॉपीमध्ये पण मी वर्क द्यायची होमवर्क.
मेन आहे ते कसं एक ओळख असणे गरजेचं आहे, बाकी काही नाही.
हां, तेच.
घेऊन जाऊ शकते ना?
हां.
ठीक आहे मॅम, भेटू आता, कधी भेटू माहिती नाही.
हो, बिलकुल. <laughs> येणार तू?
नाही, खूप खूप छान गायडन्स केला आहे तुम्ही. मी पर्सनली सांगतो, म्हणजे आम्हाला एवढे एक्सपेक्टेशन नव्हते, पण खरंच खूप ह्या केला आहे तुम्ही.
आणि तिने खूप एन्जॉयमेंट करायची ती म्हणजे. <laughs> नाही, आणि काय झालं की प्ले ग्रुपमध्ये ॲडमिशन कमी असल्यामुळे ना, मग ती नर्सरीमध्ये ती त्या ह्याने ॲक्टिव्ह झाली नर्सरीच्या मुलांसोबत.
हो, नर्सरीमध्ये. हां, बरोबर आहे. म्हणजे तिच्यासाठी ते एक बेनिफिटच झालेला आहे.
हो हो. <laughs> तर रायटिंग वर्क वगैरे जे आहे ते नेक्स्ट इयर शिकेलच ती.
हो, तेच.
बाय. तुम्ही शाळेबद्दल फीडबॅक देऊन द्या ना, तेही काही आहे.
हो.
बाय बाय बच्चा. बाय म्हण, बाय करून दे दीदीला, बाय कर.
बाय करा सगळ्यांना. बाय बेटा. चला सगळ्यांना बाय करा.
बाय बाय नाही करत मला. बरं ठीक आहे. आता KG मध्ये गेली, नर्सरीवरनं.
नाही, आता नर्सरीला जाईल.
आता नर्सरीला जाईल.
हा, ती प्ले ग्रुपची ॲडमिशन होती.
हो का?
हा, प्ले ग्रुपची ॲडमिशन होती. ती आहे का नक्तर का?
हाय अन्वी, अन्वी, ए अन्वी.
हा.
तिला असं वाटत असेल किती दिवसानंतर मी शाळेत चालली.
हो, ती मधा मधात मला स्कूलला जायचं आहे, स्कूलला जायचं आहे.
बसते का शाळेत? बस ना, बस मी हा.
न्यू सेशन कधीपासून आहे?
आता मेसेज वगैरे नाही
अगं बाई केलं.
जीवाच्या मनाने पेपरच कठीण आहे.
नर्सरी आहे का?
प्ले ग्रुप होती.
प्ले ग्रुपलाही होते का तुम्ही?
प्ले ग्रुप म्हणजे प्ले ग्रुपला कोणीच नव्हतं, तर तिला नर्सरी, ती पण प्ले
ती नर्सरीत बसायची ना, ती नर्सरीतच बसायची.
अच्छा, तिला येत असेल.
ते एकच स्टुडंट होती ना प्ले ग्रुपची, तिला असंच घातलं होतं मी.
हो का?
आम्हाला तर नाही दिली तू. शाळेत थांबायचं तुला? शाळेत थांबते? बॅग का
बॅग नाही सुटत.
बढिया है ना बच्चों का.
तुला काय मिळालं कणस दाखव.
थर्ड आला, थर्ड आला.
नंतर मोठा क्लास.
यांची मार्कशीट आहेत का ह्या?
हा, म्हणजे हे नाही का गं, ऑलिम्पियाड आतमध्ये आहे, हे ऑलिम्पियाडचं आहे.
ऑलिम्प.
हां,
म्हणजे ज्यांनी पार्टिसिपेट केलं सगळ्यांना
केलं होतं ना, थर्ड रँक आला तिचा.
चला अन्वी, सगळे चालले घरी चालले आता, झालं. हा.
हो. सो काल कंटिन्यू शूट नाही करता आला मला, काही कुठल्या तरी कामामध्ये मी बिझी झाली होती काल. सो Anviचा पेपर आणि तिचं स्कोअर कार्ड घेऊन आले. ॲक्च्युली यांच्यामध्ये पर्सेंटेज नसतात, डायरेक्ट काय म्हणतो ग्रेड असतात. सो ग्रेड मेन्शन केलेले आहेत. या पद्धतीचे मॅच the pairs दिले होते, ज्याची प्रॅक्टिस मी घरी करून घेतली होती, कारण एक शॉर्टमध्ये सिलेबस त्यांना प्रोव्हाइड केलं, त्यानुसार मी तिची प्रत्येक गोष्टीची हळूहळू प्रॅक्टिस घेत होती रोज. इझिली करते कारण ओळखता येतात तिला. आता हे सर्कल्स वगैरे थोडंसं टीचरनी सांगितलं सर, हे तर ती नाही लिहू शकत आतापासून, कारण तिचं स्टँडिंग लाईन वगैरेचं सुरू आहे. बाकी हे सगळं मे बी टीचरनी करून घेतलं असेल तिच्याकडून. आणि हा आहे मॅथ्सचा पेपर, हा पण तिच्या एजच्या मानाने खूप जास्तच टफ आहे. म्हणजे ॲक्च्युली हा नर्सरीचा पेपर आहे जो तिला देण्यात आला होता. हे सगळं टीचरनी तिच्याकडून करवून घेतलेलं आहे. हे ऑलमोस्ट सगळंच करून घेतलं आहे. आणि हे आहे क्राफ्टचं. सो हे स्टिक केलेलं आहे, क्राफ्ट कटिंग करून स्टिक करून घेतलेलं आहे त्यांच्याकडून. स्कोअर कार्ड त्यांनी प्रोव्हाइड केलेला आहे, जो नॉर्मल आपलं जे वर्षभराचं असतं, एक ॲक्टिव्हिटीज झालं किंवा स्टडीमध्ये झालं, GK knowledge झालं, स्टोरी नॅरेशन झालं, हे सगळ्या गोष्टीचं मिळून हा एक स्कोअर कार्ड त्यांनी तयार केलेला आहे. आणि हा आहे तिचं जे पेपर झाले त्याचं आहे बहुतेक. सो असं दिलेलं आहे. Good listening and attention skill, show great activity skill. So तिचे जे ॲक्टिव्हिटीजचं होतं ना ते भरपूर चांगलं आहे, भरपूर चांगलं होतं. त्याच्यामध्ये ती अशी तर मस्त्या करतेच, पण तिचं जे स्कूलचं जे परफॉर्मन्स आहे ते नेहमीच चांगलं राहिलेलं आहे जेव्हापासून मी तिला ती स्कूलला ॲडमिशन झाले तेव्हापासून. न्यू सेशन आहे ते स्टार्ट होणार आहे आता. या स्कूलचं तर लास्ट डे होतं कालचं, म्हणजे रिझल्ट डे दिवशीचं. आता समोरचं जे राहील तिची ज्या नवीन स्कूलमध्ये राहील. स्कूल स्टार्ट झालं की नाही म्हटलं तरी स्कूल चेंज केल्यानंतर त्याचे रूल अँड रेग्युलेशन थोडेसे माहीत करायला वेळ लागतो, आणि एकदा माहीत झालं की आपण पण त्या शेड्यूलनुसार सेट होऊन जातो. सो आता तिचं कसं आहे, डायरेक्ट स्कूल चेंज होत आहे, त्यामुळे आम्हाला पण थोडंसं वेळ लागेल, तिला पण वेळ लागेल तिथे ॲडजस्ट व्हायला. इथं सगळं आता सगळे टीचर स्टाफ तिच्या ओळखीचे झाले होते, सगळे स्टुडंट तिच्या ओळखीचे होते, म्हणजे जे बरोबरीचे होते खेळणारे. सो आता तिच्यासाठी पण तो नवीन राहणार आहे सगळे एरिया, आणि आमच्यासाठी पण थोडंसं नवीन राहणार आहे, कारण प्रत्येक स्कूलचे नियम वेगवेगळे असतात, रेग्युलेशन वेगवेगळे असतात. सो त्यामुळे बघू. आजचा हा छोटासा vlog मी इथंच एंड करते. भेटू आपण नेक्स्ट vlog मध्ये. बाय.